मित्रांनो, खळा लावायचा काम चालू आहे बाबाचा. हे पाहू शकता, दोन्ही येलं ती.
हा, धरली मग मी ते सांगत ना.
हा का?
ती कुठे धरली?
इकडे खांबड्यापाशी ना, तू सांग होता काय?
म्हणजे त्या रस्त्यानं आपण येतो तिथे धरली.
हा, तिथं नाही का कोणतरी अशी पाणी जात आहे.
मोठी शेळी होती का?
मोठीच असेल मग.
ते हा.
बघ.
त्याचं ध्यान नाही काय नाही.
ते अरुणांनी सगळंच आलो.
हा.
त्याचं ध्यान नाही काय नाही शेळ्यांक.
2 दिवस तो गावामध्ये आलो.
हा ना.
हा, पण त्याला काय.
आणि कालही वांदरा दात खात होती.
हा, मग वांद्र आहे का मग आज 3 दिवस झाले त्या.
हा.
ये.
दुपारी तर भारी इडं होती तेव्हा या टाकीव.
होता ना तो आता संध्या होता घरी. ये. ये कुठून घेतोय म्हणला काही आपल्या वाळात घालायला लागत आहे.
हा हा हा.
हा, अजून भाताची टाईम नाही ना.
बाताला टाइम आहे.
हा, म्हातारा?
म्हातारा आहे घरी.
झाला का भुईमुग?
भुईमुग झाला, त्या काय थोडा होता.
असं का?
हा.
ये.
त्या घर आहे मग, ते अजून टाइम आहे त्याला.
हा. आमचा अजून टाइम आहे. ये. ए,
तू काय गुंगऱ्या करीत नाही ना?
नाही नाही, मी हा पुंड्याच करतोय.
हा.
नांगराचा गुंगरीचा नाही मांग लागत. पाणी यावं होतो का मग?
वांद्रा नाही ना येते वर तिकडं?
पुढं.
भुईमुगा ग?
वर नाही पेरला, औंधा इथेच पेरला.
हा ना.
हा, वर येर पडते औंधा.
हा, ते ओळगा बिळगा टाकून.
हा, औंधा नाही जास्त वर केला. आणि त्या जास्त असला म्हणजे मग कसं आहे, पाच सहा पायऱ्या असला म्हणजे मग वरच करतो.
हा.
ये. मग ती बी बरी आहे ना?
हा.
बरी बरी, ती लागत करम ना.
आता याच्यावर डायरेक्ट शेणकाला द्यायचा का?
हा.
डायरेक्ट शेणकाला द्यायचा?
हा, शेणकाला तोडून घेतला का?
हा.
तर मग शेणकाला म्हणजे काही ताडपत्री आपल्याला काही वाळात घालावं.
हा, आणि तसाही टाकला तरी काय नाही होत.
म्हातारा घरीच आहे का?
हा, घरीच आहे.
त्या आता त्यांना सांगा. पण आलंच नाही अजून, म्हणजे का दसरा होऊन येत.
हा, दसरा होऊनच आता.
हा, उद्या गट बसतील ना?
हा.
तू बसशील का म्हातारा?
आता म्हातारा घरी आहे, मग म्हाताराच बसेन.
असं.
नाही तर दरवर्षी मीच बसवायचो.
हा का आपल्याला नवसंडी गुततो का बाबा, हो ना.
आता 5 तारखेपासून पाणी सांगेल ना.
असं का? उद्या 3 तारीख.
हा. मग काय होत आहे काय नाही.
मग ज्यांची बात आल्या त्यांचा आपला नानाचा.
देव्या.
इकडे का असं आहे.